श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. परान्न घ्यावे का? परान्न घेतल्याने काय होते? परान्न घेताना काय म्हणावे म्हणजे दोष लागत नाहीत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. गाणगापुरात एक बहुश्रुत देवज्ञ वेदज्ञ ब्राह्मण होते. ते कर्ममार्गी होते, परमज्ञानी होते. ते कुणाकडून दान घेत नसत, कुणाच्याही घरी भोजनासाठी जात नसत. ते कोणाशीही वादविवाद घालीत नव्हते. ते चुकूनसुद्धा कधी खोटे असत्य बोलत नव्हते. ते नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरत असत. त्यांची पत्नी अगदी उलट होती. ती सदैव उद्विग्न असे. पतीशी नेहमी भांडण करीत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्रभोजन घालीत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणांच्या घरी जाऊन सहस्रभोजनाचे रसभरीत वर्णन करीत असत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझे नशीबच खोटे, मला स्वप्नातही असले गोडधोड खायला मिळत नाही. या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठी चूक केली. केवळ याच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वजन्मीचे पाप म्हणूनच मला असे दरिद्रता दिवस काढावे लागत आहेत. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान, त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येते. माझा पती कधीही परान्न घेत नाही, त्यामुळे मलाही भोजनाला जाता येत नाही. माझे नशीबच फुटके, दुसरे काय. परमेश्वरा, मी काय करू, असे ती नेहमी दुःख करीत असे. असेच एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला होता. त्याने गावातील अनेक लोकांना, दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावात एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृ श्राद्धानिमित्त सुग्रास भोजन देण्याचे ठरविले आहे. आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगले गोडधोडाचे खायला मिळेल. तिथे वस्त्रे दक्षिणाही मिळणार आहे. मला तिथे जाण्याची फार इच्छा आहे. तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाण्याची परवानगी द्यावी. त्यावर ते ब्राह्मण म्हणाले, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचे असेल तर तू खुशाल जा.
त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत गृहस्थाकडे गेली. तिला पाहून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही एकट्या कशा आलात? मी दाम्पत्य भोजन घालीत आहे. तुमचा पती कोठे आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या. हे ऐकताच तिच्यापुढे मोठाच प्रश्न उभा राहिला. येथे भोजनाचे निमंत्रण आहे हे दाम्पत्याला आहे. पती तर परान्न घेत नाही, तो येणार नाही. तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही. आता काय करावे? मग ती श्री गुरु नृसिंह सरस्वतींकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, स्वामी, गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे. माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो येत नाही. आपणच त्याला समजाविले तर तो माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होईल. तिचे हे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले. मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे म्हणून तू तिच्याबरोबर भोजनाला जा. तू तिची इच्छा पूर्ण कर, काल कारण कुलस्त्रीचे मन कधीच खिन्न करू नये. श्रीगुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नियम आहे, परंतु तुमची आज्ञा मला शिर शिरसावंद्य आहे. तो आपल्या गुरूंची आज्ञा मानित नाही त्याला भयंकर अशा रौरव नरकात जावे लागते. म्हणून मी तुमची आज्ञा पाळीत आहे. म्हणून मी पत्नीबरोबर भोजनालाही जाईन. मग श्री गुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनासाठी गेले. आज आपणास स्वादिष्ट भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला. ती दोघे पानावरती बसली. वाढणं सुरू होते. भोजनाला सुरुवात झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्रे खात आहे असे दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परत आली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्ट केलेले अन्न खाल्ले असे मला दिसले. मला याबद्दल क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असताना मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला. माझेच चुकले. हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नेम तर मोडलाच, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न खावे लागले. त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्री गुरूंच्याकडे आला. दोघांनी श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्रीगुरू हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय परान्न सुख कसे वाटले? परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्रीगुरू असे म्हणाले असता ती स्त्री श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाली, स्वामी, मला क्षमा करा. मी खरोखरच अज्ञानी आहे.
माझ्या हव्यासापायी माझ्या पतीच्या पतीचा व्रतभंग झाला. मी त्यांना हट्टाने परान्नासाठी नेले. मी मोठाच अपराध केला आहे. मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाला, माझा नेम मोडला. माझ्या या पत्नीमुळे माझा नेम मोडला. ही माझी पत्नी नाही, वैरीण आहे. हिच्यामुळे माझ्या हातून नेम मोडण्याचे पाप घडले आहे. आता मी काय करू? त्यावर श्रीगुरू हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तू तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरविली आहेस. आता तिचे मन तृप्त झाले आहे. आता तिचे मन तृप्त झाले असल्याने ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने, त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. आता मी तुला आणखीन एक सांगतो. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्धकर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही, त्याचे ब्राह्मणाअभावी कार्य अडून राहिले तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस. त्यामुळे तुझ्या हातून धर्मकार्य घडेल. पण अशा वेळी तू गेला नाहीस तर त्याचा शाप मात्र तुला लागेल. श्रीगुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न खावे, कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्रीगुरूंनी सांगितले. श्रीगुरू म्हणाले, प्रथम सांगतो कोणाकडे भोजनास जावे ते लक्षपूर्वक ऐक. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण ब्राह्मणाविना अडला तर त्याच्या घरी भोजनास भोजन घ्यावे. त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा, म्हणजे कोणताही दोष लागत नाही. आता अन्न वर्ज्य करण्याची घरे सांगतो. त्याचे सविस्तर विवेचन स्मृती चंद्रिकेत केले आहे. ते खूप मोठे आहे. ते मी तुला सारांश रूपाने सांगतो, ऐक. आपल्या आईवडिलांकडून आपली सेवा करून घेणारा, धनलोभी, आपल्या बायको मुलांचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, याच याचक वृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला, तामसी वृत्तीचा, कंजूस, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्री, स्त्रीचा अधीन असलेला पुरुष, ब्राह्मण, दारू तयार करणारा, आपल्या चोर, कपटी, पत पतिताकडून धन घेणारा, सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करता भोजन करणारा, संध्यावंदन न करणारा, कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्धकर्म न करणारा, दांभिकपणे जप करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखविणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, हिंसक, खुनी, आबाळभूत, परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा करणारा, परगृही राहणारा अशा लोकांच्याकडे कधीही भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास जा गेल्याने त्या त्या यजमानाचे दोष आपल्याला लागतात. म्हणून अशा यजमानाच्या घरी भोजन कधीही घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज, अश्व, रत्न दान केल्यास दोष लागत नाही. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्रीगमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. अमावस्येला परान्न घेतल्यास मास पुण्य जाते. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. सूर्य चंद्रग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये. सुरवर घेऊ नये. सुवेर किंवा सूतक असलेल्यांच्या घरी भोजन करू नये. ब्राह्मणांनी जर आपला आचारधर्म पाळला तर त्याला कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही. सर्व देवदेवता त्याच्या अंकित होतात. त्याला महासिद्धी प्राप्त होते. घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध होतात, कारण घरातल्या लोकांची बुद्धी सुव्यवस्थित चालते. त्यामुळे परान्न कधीही घेऊ नये. लग्न न जमणे, मूल होण्यासाठी अडचणी येणे, सतत पैशाची चणचण भासणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. चोरी खाऊन चोरी करण्या करण्याचेच मन होते. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्याच्याकडून त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तरांशी ओळख झाली. पुढे त्याचे गाढ मैत्रीत रूपांतरण झाले. स्टेशन मास्तरांशी मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळू लागला. खूप दिवसा दिवसापासून हेच चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होते तर थोडा दानधर्म पण व्हायला हवा. एक दिवस त्याने बासमती तांदूळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याला आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा. ऊन कमी झाले की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपवून व्यापाऱ्याने खूप मोठ्या रकमेच्या नोटांची बंडल ठेवली होती. साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला. त्यांना नोटांची चाहूल लागली. इतक्या बंडलांपैकी दोन चार बंडल झोळीत घातले तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही, असा विचार करून त्यांनी तीन चार बंडल झोळीत घातले. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकराची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तेथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटांची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकराला मारू नको, मी पैसे घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कसे पैसे चोराल? इतके इथे नोकराकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज म्हणाले म्हणाले शेठ तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत त्यांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली त्याची जाणीव मला झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकराला त्रास झाला असेल म्हणून तुमचे पैसे परत करायला आलो. म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार, असे स्वामी महाराज सांगतात, असे नरसिंह सरस्वती सांगतात. म्हणून कधीही परान्न खाऊ नये. परान्न कुणाचे घ्यावे कुणाचे घेऊ नये हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.